नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. मसुचीवाडी येथे श्री स्वामी समर्थ पारायण सोहळ्याचे आयोजन गेल्या 14 वर्ष केलं जातं. यासाठी भाविक भक्त व ग्रामस्थ महिला वर्ग यांच्याकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. 5 दिवसांचा हा पारायण सोहळा आहे. यामध्ये स्वामी समर्थ लीला ग्रंथ वाचन, तर 31 मार्च रोजी स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त ठीक दुपारी 12 वाजता पुष्पवृष्टी जय मल्हारी सोंगी भजनी मंडळ इस्लामपूर यांच्या उपस्थितीत होणार आहे. तर सायंकाळी 5 वाजता कोल्हापूरकरांच्या पारंपरिक वाद्य गजरात गावातून श्री स्वामी समर्थांची पालखी प्रदक्षिणा, तर 6:30 वाजता महाप्रसाद आहे. तर रात्री 9 वाजता अध्यक्ष आनंदी शिवाजीराव कदम यांच्या अध्यक्षतेखाली देहू आळंदीचे सुप्रसिद्ध कीर्तनकार सुंदरजी महाराज यांचं कीर्तन सेवा होणार आहे. यासाठी स्वामी समर्थ सेवाभावी मंडळ, समाजकार्य हीच आमची ओळख असणारा अष्टविनायक श्रमिक ग्रुप व SANGLI जिल्हा गवंडी सुतार सेंटरिंग कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष निवास गायकवाड, शिवाजी सुतार, वेगवान शिंदे, सुभाष माने, प्रतीक बल्लाळ, शरद गिरी व स्वामी समर्थ मंडळाचे भगवान पाटील, उत्तम शेलार, उत्तम डुके, बजरंग माने, ईश्वर कदम, विठ्ठल शिंदे, वसंत माने, सुरेंद्र कदम, धनाजी देशमुख, सोपान माने, शरद कारंडे, विजय पवार, रणजित कदम, संकेत कदम, प्रकाश पाटील, रवी कदम, रवी माने, विकास कदम व युवक वर्ग, युवती व स्वामी भक्तजन यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. Laxman Patil, 7 Star News, Islampur.